श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मागील भागापासून आपण मृत्यू या अत्यंत अवघड गोष्टीवर बोलत आहोत. मृत्यू ही देहाची अवस्था असल्याचे मी मागील भागात तुम्हाला सांगितले होते. पण मृत्यूच्या बाबतीत आपण दोन गोष्टी करत असतो. आपल्या अत्यंत जवळच्या व्यक्तीच्या मृत्यूबद्दल आपण खूपच शोक व्यक्त करत असतो. एखाद्या स्त्रीचा नवरा गेला तर तिचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होते. नवरा बायको हे जीवनातले सर्वात जवळचे नाते असते. कधी कधी दुर्दैवाने एखाद्या कुटुंबातला मुलगा जातो, त्यावेळी त्या संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो. दुसरी गोष्ट अशी असते की आपण स्वतःच्या मृत्यूच्या बाबतीत अत्यंत घाबरत असतो. भगवान गौतम बुद्धांचा सुद्धा आध्यात्मिक प्रवास सुरू झाला तो माणसांच्या आयुष्यात अपरिहार्यपणे येणाऱ्या म्हातारपण, आजारपण आणि मृत्यू यांच्यावर विजय मिळवण्यासाठीच. पुढे बोधिवृक्षाखाली ज्ञान संपादन केल्यानंतर भगवान गौतम बुद्धांनी या सर्व गोष्टीवर विजय मिळविला. आता आपण या प्रश्नाकडे थोड्या डोळसपणाने पाहूयात. हं, कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाला, मग ती व्यक्ती कितीही जवळची असो, त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर काही काळाने आपण त्या दुःखातून बाहेर येतोच. सगळ्यात गोष्टीवर काळ हेच औषध असते असे म्हणतात, ते खरोखरच आहे बरं का. त्यामुळे जवळच्या व्यक्तीच्या मृत्यूचे अत्यंत दुःख हळूहळू कमी होणारे असते, पण स्वतःच्या मृत्यूच्या भीतीमधून मात्र माणूस बाहेर निघू शकत नाही. या भीतीवर मात करायची तर आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळवेलच पाहिजे. आणि एकदा का आपण या मृत्यूच्या संदर्भातील अज्ञानातून बाहेर निघालो तरच आपली मृत्यूची भीती संपून जाते आणि आपण अत्यंत सहजपणाने मृत्यूचा स्वीकार करतो. आत्मा अमर आहे आणि तो शरीररूपी वस्त्र बदलत असतो असे भगवद्गीता जरी सांगत असली तरी सुद्धा आपण या भीतीतून बाहेर येत नाही, कारण आपल्याला तो विषयच नको असतो.
अनेक लोक तर एवढे भित्रे असतात की ते स्मशान आणि हॉस्पिटल्स इथे जाणे सुद्धा टाळत असतात. आणि म्हणूनच आपण मृत्यूविषयी स्पष्टपणे ज्ञान घेतले तरच आपली मृत्यूची भीती जाऊ शकते. आणि ही भीती आपल्या मनातून कधी जाऊ शकते तर स्वामी समर्थांच्या अधिकाधिक भक्तीने. श्री स्वामी समर्थांवरची अटळ श्रद्धा आपल्या आयुष्याचे ते भलेच करणार याची खात्रीच असते ना. आणि स्वामींवरचे निस्सीम प्रेम या गोष्टीचा आपल्याला मृत्यूच्या भीतीतून बाहेर काढू शकतात. मंडळी, तारक मंत्रात निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे असे सांगितले आहे ना. एवढ्याच साठी तारक मंत्रात आणखी देखील एक गोष्ट सांगितलेली आहे. त्यात असे सांगितले आहे की अज्ञेय विना काळ नाणे त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या वाक्याचा अर्थ नीट समजावून घेणे आवश्यक आहे बरं का. श्री स्वामी समर्थांची ताकद एवढी आहे की ते तुमच्या मृत्यूही टाळू शकतात. तसे दाखविलेही स्वामींच्या चरित्रात एक दोन ठिकाणी दिसतात बरं का. पण मंडळी, खरे सांगू का, मृत्यू टाळणे हा विषय खूप गहन आहे. या विषयावर त्याचप्रमाणे तारक मंत्रातील परलोकीही ना भीती तयाला या वाक्याचा अर्थ मी तुम्हाला पुढील भागात सांगेन. आता आपण अक्कलकोटमध्ये जाऊन स्वामी काय करत होते ते पाहू. तर स्वामींना बडोद्यामध्ये नेण्यात सगळे प्रयत्न अयशस्वी झाल्यामुळे तात्यासाहेब रिकाम्या हाताने बडोद्याला गेले. आपण स्वामींना आणण्याचे कसे कसे आणि किती प्रयत्न केले हे त्याने रंगवून रंगवून दरबारात सांगितले. मल्हाररावांना अतिशय वाईट वाटले. एका साधूला आपले सरदार आणू शकत नाहीत याबद्दल त्यांना अत्यंत वैषम्य वाटले. त्यांनी अपेक्षेने पुन्हा इतर सरदारांच्याकडे पाहिले. हे काम कोण करू शकेल याबद्दल त्यांनी विचारणा केली. आता तात्यासाहेबांसारखा जुना जाणता सरदार अपयशी ठरला, मग आपले काय होणार असा विचार करून इतर सर्व सरदारांनी माना खाली घालून गप्प बसणे पसंत केले.
तेवढ्यात अचानक एक उमदा मराठा सरदार उभा राहिला. त्याचे नाव यशवंतराव. त्याने आजवर अनेक लढाया जिंकलेल्या होत्या. त्यामुळे आता ही लढाई आपण नक्की जिंकणार असे त्याला वाटत होते. म्हणून एक हात तलवारीच्या म्यानातून आणि दुसरा हात आपल्या मिशीवर ठेवून तो म्हणाला की महाराज, मी हे आव्हान स्वीकारले. आता या मूर्खाला हे माहीत नव्हते की येथे तलवारीचा काहीही उपयोग होत नाही. इथे फक्त भाव आणि भक्ती महत्त्वाची आहे. तर यशवंतरावाला सुद्धा महाराजांनी भरपूर पैसे दिले आणि तो वाजत गाजत अक्कलकोटला आला. मनातल्या मनात तो तात्यारावांना.